नमस्कार. ह्या चिमुकलीची आवड पाहून तुम्हाला सुद्धा धक्काच बसेल. आजकालची मुलं म्हणजे बापरे. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. खरंच आजकालची मुलं म्हणजे नुसती हुशारच झाली नाहीत तर त्यांचं वागणं बोलणं हे सुद्धा खूपच वेगळं झालं आहे. सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून लहान मुलांचे video तुफान viral होताना दिसत आहेत आणि ते लोकांना आवडतात सुद्धा. असाच एक तुमच्या आवडीचा video सध्या viral होतो आहे, जो पाहून तुम्हाला देखील हसू येईल.
तुला लाडू आवडते की चॉकलेट आवडते?
चॉकलेट आवडते.
चॉकलेट आवडते की गुलाबजाम आवडते?
गुलाबजाम आवडते.
गुलाबजाम आवडते. गुलाबजाम आवडते की शिरा आवडते?
लाडू.
लाडू आवडते. लाडू आवडते की शिरा आवडते?
आईस्क्रीम.
हं?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम आवडते. आईस्क्रीम आवडते की शिरा आवडते?
चला आवडते.
शिरा आवडते.
आईस्क्रीम आवडते.
आईस्क्रीम पण आवडते. आईस्क्रीम की शिरा, दोनपैकी एक सांग.
आईस्क्रीम.
आईस्क्रीम आवडते. आईस्क्रीम आवडते की खीर आवडते?
खीर आवडते.
खीर आवडते. खीर आवडते की चॉकलेट आवडते?
चॉकलेट आवडते.
चॉकलेट आवडते. चॉकलेट आवडते की आईस्क्रीम आवडते?
चॉकलेट.
चॉकलेट आवडते. चॉकलेट आवडते की रसगुल्ला आवडते?
चॉकलेट.
अजून अजून काय पाहिजे?
चॉकलेट.
चॉकलेट. अजून पटापट सांग.
क्रीम.
क्रीम बिस्किट, चॉकलेट, अजून काय पाहिजे?
खाना.
मखाणा पाहिजे. अजून
हे.
काय? हे काय? पटापट सांग काय पाहिजे?
चॉकलेट.
चॉकलेट. अजून?
पान.
अ?
पान.
पान पाहिजे? पान पाहिजे तुला?
नाही नाही.
अजून पान सोबत काय पाहिजे? हं?
सोबत काय पाहिजे?
हं?
पान सोबत चॉकलेट पाहिजे.
चॉकलेट पाहिजे का पान सोबत?